आज आम्ही आल्या गोष्टीला साखरपुड्याला. नाही ना जा नाही ना
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
आमच्या या ब्रदरचं लगीन करायचा बाबा, कोणी पोरबीर असेल तर कमेंटमध्ये लगेच सांगा फटाफट. कुठं कामा मला कुठे त्या पण सांग लगेच. इकडे बघ गुड्डी, गुड्डी आमची नवरी झाली आज, भारी दिसतो ना. आम्ही आवरे जणी आल्या बघू तुला का जर बिरसल लागं भांडी बिंडी आपट गेली डायरेक्ट. हा पोरशी बिरशी तांबे बिंबे आत्या मारीन तुला. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि छान असं आजच्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर आज आहे माझ्या आत्याच्या जावेच्या मुलीचं साखरपुडा, टिटवाळा गोडसे येथे. तर आज आपल्याला तिकडे जायचं आहे साखरपुड्यासाठी. तर छान असा धमाल मस्तीचा ब्लॉग आज होणार आहे. गुड्डीचं साखरपुडा म्हणजे एकदम धमाल मस्ती. तर चला आता सकाळची वेळ आहे, भाकऱ्या वगैरे तर मी करून घेतलेल्या आहेत आणि आता सगळं घरातली क्लिनिंग करून घेते. सकाळी लवकर उठले आणि मग भाकऱ्या आधी करून घेतल्या, कारण की पाणी गरम करण्यासाठी चूल पेटवलेली होती ना, मग ती सारखी सारखी ती विजली ना की मग ते पेटवायला खूप उशीर होतो. त्याच्यामुळे आधी भाकऱ्या करून घेतल्या आणि मग घरातले थोडीशी कामं बाकी ठेवली मी, नंतर बरं आवरेन ती. सो चला आता पटपट सगळे घरातले कामं आवरूयात. आणि मोनिश गेलाय कामावरती. मोनिश बोलला मी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत येतो, तू तुझा आवरून ठेव. तर चला, आज खूप धावपळ असणार आहे कामं आवरायची, कारण कारण की साखरपुड्याला लांब जायचं आहे, त्याच्यामुळे इथून कोपरवरून गोडसई काहीतरी एक दीड पावणे दोन घंटे लागतात पोचायला इकडनं. त्याच्यामुळे चला मी पटपट सगळी घरातली कामं आवरते आणि मग आपण जाऊयात साखरपुड्याला. सो चला आता. ए हा बघ कसा बसलाय खिडकीवरती बसून नजारा बघते. <laughs> नाही आतमध्ये आहे. तर चला आता भाकऱ्या वगैरे सगळं बनवून झालेलं, आधी सगळं आवरलेलं आहे. आता बनवते थोडंसं आमच्यासाठी नाश्ता, कारण की चिन्मयला पण शिरा खायचा आहे त्याच्यामुळे. आणि भाकऱ्या बनवल्यात मी संध्याकाळच्यासाठी, कारण की आम्हाला संध्याकाळी यायला उशीर होणार साखरपुड्यातून, त्याच्यामुळे मग आल्यावरती कसं कंटाळा येतो बाहेरून. माझं कसं झालं आहे माहिती आहे का, मी जर कुठे बाहेर गेली आणि तिकडनं जर आली ना की मला जाम कंटाळा येतो <laughs> कोणतंही असं म्हणजे काम करायला. म्हणून मी कुठेही जाताना म्हणजे जाण्याच्या आधीच भाकऱ्या वगैरे सगळं करून जाते, म्हणजे आल्यावर टेन्शन नाही संध्याकाळचं. तर चला आता चिन्मय गेला आहे फ्रेश व्हायला, त्याला पण कामावर जायला लागेल. तर बरं नाश्ता बनवते आणि त्याला शिरा पाहिजेच नाश्त्यामध्ये. तर चलो आता पटपट बनवून घेते आणि मग लगेच कपडे सुकत टाकायचे आहेत, धुवून ठेवले ते बघा, कपडे सुकत टाकायचे आहेत लगेच. कपडे वगैरे सुकत टाकते ना मग मी लगेच तयारी करायला घेते, तोपर्यंत मनुष्य येणार. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर आता मस्त साखर विकर टाकली आत्ताच. आता आपला शिरा पाच मिनिटामध्ये रेडी होणार. शिरा कसा झालाय बघा, तोंड बघा, घेतलाय तर बरोबर. हे भरून जा. तो बघ, तो खायलाच बसलाय, त्याला तेवढं गोड नको देऊ, थोडासा ते फक्त. नको रे.
Two thousand years later.
हे बघा, हे माझ्या आत्या आत्याचा मुलगा, हा माझ्या मावशीचा पोरगा. नमस्कार. हा आलोय आलोय. परेश, आज परेशच्या बहिणीचा साखरपुडा आहे म्हणून साखरपुड्याला आम्ही सगळीजण आलो. बोल, माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे. हा हा, पोरगी असेल तर सांगा. बरोबर बरोबर. हा कबड्डी प्लेअर आहे. बरोबर बरोबर बरोबर. हा
याचं पण करायचं होता, पण यावर्षी कर्तव्य नाही.
तुला राग आली का?
मला का राग आले या ब्लॅकच्या मध्ये परत हा दोन ब्लॅक
मग? हा यो माझ्या आत्याच्या जावेचा मुलगा शरद, पाहून बघा.
संपला.
यो पण नाही बाई. चला आता साखरपुडा तिकडे दाखवतो तुम्हाला मी. इकडे रवी मामा बघा, काकीच पळाली. पाच नंबर नाणी पळाली आमची पिपलाची. मारीक मध्ये मला व्हिडिओ मध्ये घेतला ते. हा का नाणी, तू पण अशी बोलते का मला? का थांबला बोलतोय की याचा कशाच्या ओशील वाटत मला काही त्याच समज नाही.
थांब ना.
ए नाणी बंद केला, ए नाणी बंद केला.
ए आमची नातीच दाखव.
आणि आम्ही सगळीजण आलोय गुड्डीच्या साखरपुड्याला. गुड्डी म्हणजे माझ्या आत्याच्या जावेची मुलगी, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. गुड्डीचा साखरपुडा. आता गुड्डीचा एक कवा किती तारीख करली तिची?
लग्नाची वीस एकवीस आहे वाटतं, एक फेब्रुवारी.
हा कंची वीस एकवीस लगेच. ही बाई, मग आम्हाला फटाफट शॉपिंग करायला लागेल. लगेच लगीन पण करला लवकरच. तर साखरपुडा आता खाली चालू आहे. जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे, बसायला पण जागा नाही एवढी पाहुणे आले, म्हणून आम्ही वरती आलो. थोड्या वेळात जाऊ आपण. आणि आत्याची माझ्या तीन नंबर मुलगी नैना, हिला मस्त बेबी गर्ल झाले.
कधी कधी बोलवली सगळं.
तिला पण बघायला यायचा होता यायचा होता पण मध्येच गुड्डीचा साखरपुडा पण आला. चला बरं, एका दगडात एक एका दगडात दोन पक्षी मारून टाकू बरं आज.
एकदम बिझी माणसं आहेत. मग ते सांगताना बिझी माणसं तशीच करतात ना, एका दगडा दोन पक्षी.
मग येत होता आता नंतर नको बोलतो, येऊ साखरपुड्याला येशील तेव्हाच बघ बोलतो पोरीला. आत्याने बघला आली बिली तर फुकट तर जेव्हा बी मला बनवायला लागेल, रांधायला लागेल,
फुकट वा, मग डबलचा खर्च होतो ना ग.
म्हणून आत्याने तुला साखरपुड्याला येशील तेव्हाच बघ.
तुम्हाला पण डबलचा खर्च द्या ना, पण डबलचा खर्च.
मग तेच तुम्हाला आता मस्त नैनाची पोरी दाखवतोय. पोरीचं नाव कुठे रुपांशी.
रुपांशी.
बारशाचं आमंत्रण होता पण काही येवाला जमला नाही तेवढ्या लांबशा. मला आवऱ्या लांब दिले ना या आवरी सावध करा यात ना, सगळ्या पोरीला जवळ दिले ना, मला एकटाच लांब दिले. म्हणजे कोणता रातच्या काही कार्यक्रम असला म्हणजे मला यायलाच नको,
तू मोठी होती ना, म्हणून आदल्या दिवशी यायचा, एक तर सकाळी लवकरच यायचा,
एक दिवस आधी त्याच करायला लागला आता.
मग टेन्शन नाही घ्यायचा नाही का?
मग बारशाला मला काही येवाला जमलाच नाही नैनाच्या पोरीचे.
आमंत्रणाचं हे नाही करायचा.
तवरा लांबच्या बरं कवा येवाचा येवाला दोन घंटे लागतात इथं पोचायला. चला तुम्हाला आता मस्त बेबी गर्ल दाखवते मी नैनाची. हे बघा कशी अंग मोऱ्या घेते बाबा. नाही ना नाही ना का बरोबर तुझं एकदम. इकडे बघ कशी अंग मोऱ्या तिथं.
पंकज काय केला? काय रे बाडी आपण तर आम्ही घासू तुझे.
आम्ही आवऱ्या जणी आल्या बघू जे तुला का जर बिरसं लागलं भांडी बिंडी आपट गेली डायरेक्ट. हा पोरशी बिरशी तांबे मी आत्या मारीन तुला.
काय
<laughs> मग ब्लॉक बनवायला घेतले ना आत्याचा पोऱ्या आला पात्ता झालो पंधरा वीस मिनिटं झाले आल्यावर.
तुझ्या
तुझा आपण साखरपुडा करून टाक म्हणजे आम्ही एकदाच आधीच येऊ.
काय रे बाबा?
करू ना आठ वर्षानंतर, आता नाही, आठ वर्षानंतर.
<laughs> आठ वर्ष काही बाजून त्याच्या लग्नाला.
गाईच बोलू कुठे पोरगी असेल तर बघा
हा काहीच कुठे पोरगी असेल तर बघा.
नको.
आमचा पोरा एकदम शांत, कीर्तनाचा भजनाचा जाम येर आमच्या पोऱ्याला.
अरे
माळकरी माळकरी झाली का?
पोरगी
माळकरी छोटू माळकरी झाली का?
काहीतरी
<laughs> लाजत बघ.
काय काय खायला भेटेल.
मी नाही खाता.
हो बोलव की नाही काय रे खात नाही काय ना नाही ना खातो पण
तू पण खास नाही काय बोलत? सगळ्या जंगलात एकदाच मला टाकू आपण.
बघता.
खाल ना, आता नाही, जेव्हा इच्छा असेल तेव्हा.
चालेल, मला वाटलं लग्न आहे.
का माळकरी बायको करायची तुला?
नको, बंद कर आता.
<laughs> माळकरी नको रे, मामाला आला पण शाकाहारीच भेटेल.
हो ना,
एका साखरपुड्याला पण शाकाहारीच आहे तुमच्या.
आम्ही करू ना, आम्ही करू ना, आम्ही करू.
आम्ही का
होय, साखरपुड्याला पण शाकाहारीच आज तुमच्या.
नाही, आम्ही करू.
हा तुम्ही कराल ना? हा आता आम्ही दौऱ्याला लांबशा आल्या ना, आता शाकाहारी खाऊन जाऊ बघ साखरपुड्याला.
नाही नाही, तुम्हाला ही साखर द्यावं.
मग <laughs> मंडळी आज आम्ही आल्या गोष्टीला साखरपुड्याला. नैनाच्या नैनाच्या नैनाचं बाबा साखरपुडा आमच्या. नैनाचं नाव कसं पाठ झाले ना आम्हाला सगळ्यांना, म्हणून तो डायरेक्ट नैनाचंच नाव आला. ही नैना, नैनाचा साखरपुडा होऊन लगीन होऊन इकडे कोकण झाले आता. गुड्डीचा साखरपुडा, गुड्डीचा. मंडळी गुड्डीच्या साखरपुड्याला आम्ही आलो आणि आता जेवायला थांबल्यावर आम्ही जरा जाम गर्दी आहे जेवायला, पब्लिक पण जाम हो. तुम्हाला नवरा नवरीला मी थोड्या वेळाच्या नंतर दाखवीन, पहिले जेवून जाऊ, टाइम पण जाम. इकडं आमचे नाना असं सगळे, इकडे भाऊ, नानाचा भाऊ. हे बघा इकडं आमचा भाऊ नाना असं सगळी. चला मंडळी आता आम्ही सगळ्या जणी जेवायला बसल्या आणि चला या मंडळी जेवायला भूक पण जाम जोराचे लागले आता, जाम गरम होतं ना. या मंडळी जेवायला, जेवणामध्ये मस्त वरण भात, वडावटाणा फ्लावर, चणा डाळ, मशरूम, पापड, मिरचीची भजी. या जेवायला. ही माझी मंगळा आत्या, आज मंगळा आत्याच्या पोरीचा साखरपुडा आहे.
मंडळी इकडे लक्ष असून द्या तरी वर आणि वधूच्या अ,
हा कांचन करवली नवरीची, नवरीची करवली कशी आहे नवरीची करवली? हिचं नावाची विसरतो मी. वासंती वासंती. ए आपण जवळ लाव तरी पण नाव विसरतो. तू कवा आलती माझी ती सांग, तू कवा येशील? मग मी तरी आलेला, तू कवा आलेली? बरी आहे ना, बरी आहे ना? मग ही सुरेखा बिरेखा कसं नाही पुढे बसल्या काय? दिवसेंदिवस नुसते चिकणीच होत चालले तू. बघ ना कशी दिसत. हा
आज सगळे आवाज देतील.
हा सगळे आवाज देतील. ये ये नक्की. हा इकडे बघ गुड्डी, गुड्डी आमची नवरी झाली आज. भारी दिसतो ना. दे ग दे, हमको दे. आमचा पंडित काका, नवरीचे काका. कुठे चंद्रा बघत, कुठं बघत? पोऱ्याचा पण लगीन करून टाक, म्हणजे आम्ही लगेच साखरपुड्याला येऊ मस्त नाचायला. काका बाजूला घरा घरा गेल्यावर सांगशील माझ्या नवऱ्याला घेतला, मला नाही घेतला. हे आमच्या आत्या, यो काकाचा पोऱ्या, यो काकाचा पोऱ्या. आमच्या या ब्रदरचं लगीन करायचा बाबा. कोणी पोरबीर असेल तर कमेंट मध्ये लगेच सांगा फटाफट. कुठं कामा बिमाला कुठे त्या पण सांग लगेच.
वीट भट्टी
पीठ पट्टी पोऱ्या कामाला पाटलेवाल्याच्या बघ लागायला लागेल तुला. ए किशोर, देणार नाही कोणी पोरी, सांग नीट सांग. तो इसरला वाटतं कुठं कामाला जातो. ए, इकडे हो ना, ए, इकडे तू इकडे, तू इकडे इकडे तू.
कमी नाही चांगलं आहे.
हे बघा, यो आमच्या पंडित काकाचा पोऱ्या. काही पबजी बिबजी घेते का नाही आता? बंद केला तू पबजी? कितवीला आहे तू आता?
नववी.
नववीला आहे का आता? अभ्यासच कर, पबजी नको खेळू. काय चालले तू? पाच मिनिटाला चालले काय तू? हा पोरीने घेतलं मस्त साखर वाढायला तिकडं. तर मंडळी जाऊन आलो साखरपुड्यामधून आणि साखरपुड्यामध्ये मला जास्त काही ब्लॉग शूट करायला जमलं नाही, कारण की आम्ही तिथे पोचलो तेव्हा साखरपुडा संपायलाच आलेला होता आणि इतकी पाहुणे मंडळी होती ना, इतकी गर्दी होती ना की अक्षरशः म्हणजे बसायला जागा नव्हती. त्याच्यामुळे मला काय नव नवरदेव वगैरे तुम्हाला काही दाखवता नाही आलं, कारण की मी अशीच लेट पोचली. त्याच्यामुळे एकदम आउटसाईडला मला बसायला जागा भेटली, त्याच्यामुळे नवरा नवरीचं जी काही विधी वगैरे चालू होती ती काही तुमच्यासोबत मला शेअर नाही करता आली. आणि आम्ही इकडनंच खूप लेट निघालो. मोनिश मला बोललेला अकरा साडे अकरापर्यंत येतो, पण मोनिशलाच यायला उशीर झालं. माझं तर सगळं रेडी करून मी ठेवलेलं आणि तयारी वगैरे करून मी रेडीच होती, पण मोनिश बारा वाजता घरी आला. आणि मग आम्ही, तुम्हाला कुकरचा आवाज येत असेल, कुकरला मी हे लावलं आहे, भाजी लावली आहे ना. साडेबारा पावणे एकला आम्ही घरातून निघालो, त्याच्यामुळे पूर्ण गोंधळ झाला. आम्ही तिथे किती वाजता पोचलो? दोन वाजता पोचलो. तेव्हा साखरपुडा संपायला जा आलेला. आणि मग गेल्यानंतर डायरेक्ट दहा पंधरा मिनटात जेवायलाच बसलो. आणि मग पूर्ण व्हिडिओ <laughs> त्याच्यामुळे मला काय एकदम ब्लॉग असं बनवायला नाही भेटलं व्यवस्थित. तर चला, असं गुड्डीच्या हळदीचा लग्नाचा ब्लॉग छान असा होणारच आहे, ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेनच. प्रत्येक ठिकाणी रस्त्यांचं काम चालू आहे ना, तर इतकी धूळ मंडळी, इतकी धूळ ना, अक्षरशः डोळे असे एकदम लाल नुसते झालेले माझे. येऊन जरा फ्रेश वगैरे झाले आणि थोडासा आराम केला, तेव्हा कुठे जाऊन जरा बरं वाटतंय. आता धुळीचा प्रवास नकोच वाटतंय. आणि आम्ही इकडनं एकदम उन्हाच्या भरात निघालो, त्याच्यामुळे जास्त खूप त्रास झाला. तर चला आता ब्लॉगचं करते मी एंड. तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला छोटासा ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.